नमस्कार, आत्मवंदन युनिक रेकी पथमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजेच माता शैलपुत्रीची उपासना साधना केली जाते. माता शैलपुत्रीची ध्यान साधना करणार आहोत. तत्पूर्वी माता शैलपुत्री माता शैलपुत्री ही हिमालय राजाची कन्या. तिचे वाहन आहे वृषभ. वृषभ म्हणजेच बैल असून डाव्या हातामध्ये मातेच्या डाव्या हातामध्ये त्रिशूल व उजव्या हातामध्ये कमळ धारण केलेले आहे. डोक्यावर मातेच्या सोन्याचा मुकुट व अर्धचंद्र धारण केलेला आहे. देवी पूर्वजन्माची सती होती, म्हणजेच तिने कठीण तपस्येद्वारे महादेवांना म्हणजे शंकराला प्रसन्न करून प्रति पतिरूपामध्ये प्राप्त केले होते. पहा की आपण आता ह्या माता शैलपुत्रीची ध्यान साधना करणार आहोत. तत्पूर्वी एका शांत ठिकाणी सरळ मांडी घालून बसा आणि प्रथम आपण आत्मवंदन करूया. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. माझे पा माता पिता गुरु सद्गुरु सर्व देवी देवता साधू संत ऋषी मुनी नवग्रहादी देवता नक्षत्रादी देवता तसेच माझ्या परिवारातील सर्व सदस्य यांच्या चरणी कोटी कोटी आत्मवंदन. चला तर आपण आता ध्यान साधनेला सुरुवात करूया. प्रथम दोन्ही हात असे ध्यान मुद्रेत आपल्या मांडीवर ठेवा. एक डोळे सावकाश बंद करून घ्या. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास घेताना कल्पना करा की या ब्रह्मांडातील सात्विक ऊर्जा माझ्या शरीरात ग्रहण होत आहे. सावकाश श्वास सोडा. श्वास सोडताना कल्पना करा माझ्यातील तमगुण नष्ट होत आहे. या ब्रह्मांडात जाऊन माझे तमगुण नष्ट होत आहे. आपल्या जाणाऱ्या आणि येणाऱ्या प्रत्येक श्वासावर लक्ष केंद्रित करा. सावकाश श्वास घ्यायचा आणि सावकाश सोडायचा. ही प्रक्रिया अशीच चालू ठेवा. श्वासावर लक्ष केंद्रित करा. ध्यान. वांछितला भाग्याच धिकृत शेखरा वृषारूढ शूलधारा शैलीपुत्र यशस्विन. ओम मे शिर पातु मूलधार निवासिनी हंकार पातु ललाटे विषरुषा महेश्वरी श्रीकार पातु वदने लज्जारूपा महेश्वरी हंकारे पातु हृदये तारणी शक्ती स्वदुता कल्पना करा की आपल्या मूलाधार चक्रामध्ये ब्रह्मांडातून एक दिव्य लाल रंगाचा प्रकाश, तेजोमय प्रकाश ऊर्जांकित करत असून आपले मूलाधार चक्र लाल रंगाच्या प्रकाशाने पृथ्वी तत्वाशी एक रूप होत असून मूलाधार चक्रातील सर्व अवरोध समाप्त होत आहे. हा लाल प्रकाश देवी शैलपुत्रीच्या ऊर्जेशी जोडला गेला आहे. ओम शैलपुत्रे नमः. एक दीर्घ श्वास घ्या, सावकाश सोडा. आपल्या दोन्ही हातांचे घर्षण करून आपले दोन्ही हात नाभीच्या वर स्वादिष्ट नाभीच्या दोन बोटे खाली स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. आपण स्वाधिष्ठान चक्राचा बीजमंत्र वम वाम. कल्पना करा ब्रह्मांडातील दिव्य नारंगी प्रकाश माझ्या स्वाधिष्ठान चक्राला ऊर्जांकित करत असून माझ्या स्वाधिष्ठान चक्रातील संपूर्ण अवयव उत्तमरित्या कार्य करत आहे. जलतत्वरूपी माता गंगा, जमुना, यमुना, सरस्वती, नर्मदा, कावेरी, गोदावरी, पंचगंगा, पाताळगंगा, अमरजा, संगम, कृष्णा, वेण्या, तुंगा, शरयू, सिंधू सर्व जलदेवतांचे जलदेवा मातेंची कृपा आशीर्वाद मला प्राप्त होत आहे आणि माझे स्वाधिष्ठान चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. एक दीर्घ श्वास घ्या आणि श्वास सावकाश सोडा. आपले दोन्ही हात समोर आणा आणि दोन्ही हाताचे घर्षण आपले दोन्ही हात नाभीच्या दोन बोटेवर म्हणजेच मणिपूर चक्रावर ठेवा. कल्पना करा की ब्रह्मांडातील एक तेजस्वी पिवळ्या रंगाचा प्रकाश माझ्या मणिपूर चक्राला ऊर्जांकित करत आहे. एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सावकाश सोडताना राम. कल्पना करा ब्रह्मांडातील तेजस्वी प्रकाश माझ्या स्वाधिष्ठान माझ्या मणिपूर चक्राला सक्षम आणि सुदृढ करत आहे. देवादिदेव महादेवांची कृपा, माता पार्वतीची कृपा मला प्राप्त होत असून सूर्याचे तेज माझ्या मणिपूर चक्राला उत्तमरित्या ऊर्जा प्रदान करत आहे. कल्पना करा आपल्या पिवळ्या रंगामध्ये मणिपूर चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे.
एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सावकाश सोडा आणि आपले दोन्ही हात समोर आणून दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात अनाहत चक्र म्हणजे हृदयस्थानी ठेवा. कल्पना करा, ब्रह्मांडातील हिरव्या रंगाचा तेजस्वी प्रकाश माझ्या अनाहत चक्राला सक्षम आणि सुदृढ करत आहे. या ब्रह्मांडातील हिरव्या रंगाची तेजस्वी ऊर्जा माझ्या अनाहत चक्राला सक्षम आणि सुदृढ करत असून देवादिदेव महादेव आणि माता पार्वतीची कृपा मला प्राप्त होत आहे. वायू तत्वरूपी श्री हनुमानजींची कृपा मला प्राप्त होत असून माता पार्वतीद्वारे माझे अनाहत चक्र माया, प्रेम, करुणा, ममता, वात्सल्य आणि पुरेपूर भरभरून वाहत आहे. या नवरात्रामध्ये नऊ देवींची कृपा मला प्राप्त होत असून मी सक्षम सुदृढ होत आहे. एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सावकाश सोडा आणि आपले दोन्ही हात समोर आणून दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात शुद्ध विशुद्धी चक्रावर ठेवा. एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सावकाश सोडताना हम कल्पना करा, ब्रह्मांडातील निळ्या रंगाचा प्रकाश, आकाश तत्वरूपी निळ्या रंगाचा प्रकाश, तेजोमय निळ्या रंगाचा प्रकाश. देव देवादिदेव महादेवांनी जेव्हा विष ग्रहण केलं होतं, हलाहल ग्रहण केलं, त्यावेळेस त्यांचा कंठ निळा झाला होता. त्या निळ्या कंठाचा जसा कलर आहे, रंग आहे, तसाच निळा रंग आपल्या विशुद्धी चक्राचा असून देवादिदेव महादेवांच्या कृपेद्वारे, माता सरस्वतीच्या कृपेद्वारे, माता पार्वतीच्या कृपेद्वारे आपले विशुद्धी चक्र सक्षम आणि सुदृढ होत असून वाणीची देवता भरपूर कृपा प्राप्त होत आहे. माझ्या वाणीमध्ये गोडवा निर्माण होत आहे, माधुर्य निर्माण होत आहे. दिवसेंदिवस माझ्या वाणीद्वारे सत्यच बोलले जात आहे, सत्यच बोलले जात आहे. आकाश तत्विरूपेशी मी एक रूप होत आहे. माझी वाणी सक्षम आणि सुदृढ होत आहे. कल्पना करा, आपले दोन्ही हात समोर आणा, दोन्ही हाताचे घर्षण करून आपले दोन्ही हात आज्ञाचक्र म्हणजे भ्रूमध्यामध्ये दोन्ही डोळ्यांच्या बघा, दोन्ही पापण्या डोळ्यांच्या मध्ये जिथे आपण गंधटिया लावतो तिथे ठेवा आणि एक दीर्घ श्वास घ्या. श्वास सोडताना ओम कल्पना करा ब्रह्मांडातील गडद निळ्या रंगाचा प्रकाश माझ्या आज्ञाचक्राला सक्षम आणि सुदृढ करत असून देवादिदेव महादेवांना त्रिनेत्रधारी म्हटले जाते. त्यांचे तिसरे नेत्र हे प्रतीक आहे ब्रह्मांडातील होणाऱ्या घटनांचा पूर्वाभास करून देण्यासाठी. मी देवादिदेव महादेवांना, माता पार्वतीला प्रार्थना करते की माझेही आज्ञाचक्र सक्षम, सुदृढ आणि जागृत करा. कल्पना करा ब्रह्मांडातील डार्क निळा, गडद निळा रंगाशी, आकाश तत्वरूपाशी माझे आज्ञाचक्र एकरूप झाले असून विस्तारित झाले आहे. प्रत्येक अवयव येथील सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. एक दीर्घ श्वास घ्या, श्वास सावकाश सोडा आणि दोन्ही हात समोर आणून आपले दोन्ही हाताचे घर्षण करून दोन्ही हात आपले टाळूच्या दोन्ही बाजूनी म्हणजे सहस्रार चक्रावर ठेवा. कल्पना करा ब्रह्मांडातील एक तेजस्वी गडद जांभळा प्रकाश माझ्या सहस्रार चक्रामध्ये प्रवेश करत असून माझे सर्व चक्र ऊर्जांकित होत आहे. माझ्या सर्व चक्रांमधील सर्व अवरोध दूर झाले असून माझे चक्र सक्षम आणि सुदृढ झालेले आहे. कल्पना करा आपल्या हाताला झिंझिण्या जाणवतात, त्याचाच अर्थ ब्रह्मांडीय ऊर्जा आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत आहे. आता ही सर्व ऊर्जा, नवग्रहांची ऊर्जा, नवरात्रीतील नवदेवींची ऊर्जा ब्रह्मांडात जमा झाली आहे, ती आपण आपल्या हातामध्ये ग्रहण करूया आणि सावकाश दोन्ही हात मस्तकावरनं सहस्रार चक्रापासून प्रत्येक चक्राच्या समोरून हळूहळू घेऊन येते आहे. सहस्रार चक्र, आज्ञा चक्र, विशुद्धी चक्र, अनाहत चक्र, मणिपूर चक्र, स्वाधिष्ठान चक्र, मूलाधार चक्र समोर आपले दोन्ही हात टेकवा. जी योग्य आणि गरजेची ऊर्जा आहे ती आपल्यामध्ये प्रवाहित होत आहे आणि जास्तीची ऊर्जा ब्रह्मांडामध्ये ग्राउंडिंग ग्राउंडिंग होत आहे. आणि स्वतःला एक नमस्कार करा. वैश्विक शक्तीद्वारे मी शारीरिक, मानसिक, भावनिक दृष्ट्या सक्षम आणि सुदृढ होत आहे. माझ्या परिवारामध्ये सर्व देवी देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होत असून आम्ही सामाजिक, आर्थिक, भावनिकदृष्ट्या, शारीरिक, मानसिकदृष्ट्या तसेच आर्थिकदृष्ट्या, बौद्धिकदृष्ट्या सक्षम आणि सुदृढ होत आहे. हे देवी माता शैलपुत्री, मी तुला नमस्कार करते. मला आयुष्यातील सर्व संघर्षांना सामोरे जाण्याची शक्ती दे, धैर्य दे. प्रथम दुर्गा त्वही भवसागर तारिणम धन ऐश्वर्यदायिनी शैली पुत्री प्रणाम्यहम. त्रिलोकजननी त्वहि परमानंद प्रदीयाणाम सौभाग्य आरोग्यदायिनी शैलपुत्री प्रणाम्यहम. चराचरेश्वरी त्वहि माहि माहि विनाशिनम मुक्ती मुक्तिदायिनी शैलपुत्री प्रणाम्यहम. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट करा. जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. पुन्हा भेटूया पुढच्या प्रवासात.